CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्हावा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. हदगाव तालुक्यातील न्हावा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती दिनांक 30 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावचे सरपंच पुंडलिकराव नरवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवराज कोहळीकर, कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय रमेश पाटील घंटलवार, प्रमुख वक्ते दादासाहेब शेळके, भीम टायगर सेना संस्थापक अध्यक्ष शिवव्याख्याते डॉक्टर उत्तमराव शिंदे, संतोष हातागडे, दिलीपराव बाष्टेवाड, ज्ञानेश्वर गुद्धटवाड यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्ते शिवव्याख्याते डॉक्टर उत्तमराव शिंदे आपल्या व्याख्यानातून बोलताना असे म्हणाले, अण्णाभाऊ साठे हे साहित्य विश्वातील ध्रुवतारा आहेत. त्यांचं साहित्य हे कल्पना विश्वात रमणारं नसून धर्मव्यवस्थेने नडलेल्या आणि भांडवली व्यवस्थेने पिडलेल्या जिवंत माणसांच्या जगण्या मरण्याचा लेखाजोखा होय. त्यापुढे ते बोलताना म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे बंडखोर साहित्यिकाबरोबरच थोर समाजसुधारक, कडवे देशभक्त आणि शाश्वत तत्वज्ञान मांडणारे शाहीर होते. अशा या गावकुसाबाहेर जन्मलेल्या अवलिया विचारवंताला भारत सरकारने भारतरत्न देऊन गौरव करावा आणि मुंबई विद्यापीठाला त्यांचे नाव द्यावे, तरच आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.
युगप्रवर्तक छत्रपती शिवराय, राजमाता लोकमाता जिजाऊ महासाहेब, आम्हा घरी धन शब्दाची तर रत्ने शब्दाची तर शस्त्र यत्ने करू, शब्दाची आम्हा जीवाचे जीवन शब्द वाटू धन जन लोका. हा शब्द प्रामाण्यवाद या महाराष्ट्र भूमीला देणारे जगद्गुरु तुकोबाराय. गळ्यात कवड्यांची माळ घालून मी शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा राजा आहे हे जगाला छाती ठोकपणानं सांगणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, परिवर्तनाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले. दिवसा गावं झाडावीत, रात्रीला माणसांची डोके साफ करावीत असा कार्यक्रम या महाराष्ट्र भूमीमध्ये ज्यांनी केला ते जगद्गुरु गाडगे बाबा, कैकाडी बाबा, तुकडोजी बाबा. आणि आज ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत, एक महान असं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रातील नव्हे देशातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं अख्खा महापूर आला माणसांचा, ती सगळी माणसं, आणि अख्खा महापूर ओसंडून गेला ती सगळी माणसं, उरले सुरले अडकलेले कचरा फिचरा काही असं आहे की नाही, गाळामध्ये फसलेले अडकलेले नाईलाज म्हणून तुम्ही बसले. आता नाव घ्यासारखे तर खूप महात्म्य आहेत, मी काय आता नावाची वेळ घालत नाही.
प्रश्न असा आहे की हे आपल्या मुळावरच उतरलं आहे मला वाटते, कारण चौकून मुळावरच उतरायचा माराचा. आता तर दणकाच बसला, आता येतच नाही. ते म्हणलं तू तसाच बोंबल येतच नाही, हो बोंबल.
या तू इथं बंद कर, काय करायचं.
माय बाप्पांनो, काहीतरी जळाला जळू द्या, आवाज तुमच्यापर्यंत जाते.
जाऊ द्या. राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि विशेष म्हणजे सिटी इंडिया टीव्हीचे या ठिकाणी लाईव्ह प्रसारण व्हायला लागलंय आणि ते मयाच कार्यक्रमाच्या वेळेस व्हायला बरं का. ही बातमी देशात जाते पुढची, ही बातमी देशात जाणार आहे. आला का? तर अशा पद्धतीनं नाविलाज का होईना म्हणून आपण बसलात का की ऐकायला बसलात? संवाद साधू आपण. ऐकायला बसलेत ना, इकडले काही नाईलाज असले तर जा, कोणाच्या बायका येण्याचं काम पहिले प्रथम डॉक्टर शिंदेनेच केले. याच्यात बऱ्याच जणांना हे माहित असायला पाहिजे. मी कोणता जिल्हा परिषदचा मेंबर नाही, मी काही अध्यक्ष नाही आणि कुठला आमदारही नाही, कोणी नाही. शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं पोरग गोरगरीब माणसांची सेवा करतो दवाखान्याच्या माध्यमातून. दिया उसका भला, नाही दिया उसका भला. देतो म्हणलं तर बाई निंदायला येणार तेवढ्या पैशामध्ये शेतात ते तास. असा कार्यक्रम आहे आपला. आपल्याकडून कोणाला मंगल कार्यालय भेटणार नाही आणि कुणाला मारुतीच्या मंदिराचा पारही भेटणार नाही. आम्ही सांगितलं आम्हा घरी जाणार शब्दाची तर रत्ने, शब्दाची तर शस्त्र यत्ने करू, शब्दाचे आम्हा जीवाचे जीवन शब्द वाटू धन जन लोका. फक्त आमच्याकडे शब्द आहेत तुम्हाला सांगण्यासाठी की त्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की त्या शब्दामुळे या देशातच नाही तर अनेक देशामध्ये क्रांत्या झालेल्या आहेत, उलथापालथी झालेल्या आहेत. गेले
हा, असे बस बस.
जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही काय करू नका, तुमचाही काही दोष नाही. तुम्ही बायकोच्या पाया पडून आले नाही मला वाटते. लाऊडस्पीकर वाल्यानं बायकोच्या पाया पडून या पाहिजे होतं, तुमचं काम शुभ होत होतं.
हा हा, ये बरोबर, ये बरोबर. लाऊडस्पीकर.
बरं लगे नाना दादा इथं बिचारे बसलेत, मी बसलो म्हणून ते बसलेत आता, आहे की नाही?
हम्म.
त्याला वाटलं हे बोंबलं पुन्हा गेलं तर. असो, खूप प्रयासानं ह्या जयंतीचा तुम्ही कार्यक्रम ठेवला केला, पण थोडं म्हात्रे साहेबांचं नियोजन या ठिकाणी बिघडलं. मला काय म्हणायचंय, महापुरुषांच्या जयंत्या करत असताना त्या महापुरुषांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, याच्यासाठी एकमेव एकच व्याख्याता बोलला पाहिजे, एकच व्याख्याता असला पाहिजे आणि त्या व्याख्यानाला माणसाची गर्दी केली पाहिजे, जेणेकरून एक चांगल्या पद्धतीचा मेसेज पुढे जाऊ शकतो. आलं का लक्षात? आज घडीला रात्र आणि दिवस सुद्धा आपल्यासाठी वैऱ्याचा आहे. तुम्ही म्हणाले असाल की आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय, आम्ही स्वतंत्र झालोय, फलानं झालंय, बिस्तान झालंय. आता जसं आमचे हातागळे साहेब म्हणाले की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है, असा जी नारा अण्णाभाऊंनी दिला होता ते आजही सत्यात उतरतो मायबापांनो. आणि याचे पैलू उलगडून सांगत असताना माझ्यासारख्याला कमीत कमी 2 तास लागतात, मला 2 तास लागतात त्याच्या एका शब्दावर. तर अशा पद्धतीनं 16व्या शतकामध्ये ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण होत होतं आणि त्याच वेळेस देहू गावामध्ये एक तुकाराम नावाचा कुणबी शेतकरी जन्माला येतोय आणि तो कुणबी कष्टकरी शेतकरी हा समाज व्यवस्थेच्या विरुद्ध विद्रोह करतोय. तुकाराम महाराज व्यवस्थेच्या विरुद्ध विद्रोह करतात. त्या ठिकाणी असलेली व्यवस्था, धर्मव्यवस्था, समाज व्यवस्था, राजकारण, समाजकारण अशी व्यवस्था जर पाहिली तर महाराजांच्या पुढे काळाकुट्ट अंधार दिसतोय. त्या ठिकाणी परकीयांची सत्ता आहे, मुस्लिमांची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये येथली जनता, येथला भूमिपुत्र भरडल्या जातो आहे, हे तुकाराम महाराज उघड्या डोळ्यांनी पाहतात.